तुम्ही एका बाजूला हे एक म्हणतात की आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानतो आम्ही कायदा आणि सुवस्था मानतो मग महाराष्ट्र सरकारने अहमदनगरचं नाव बदलून केलेला आहे ते तुम्हाला मानायचं नाही औरंगाबादचं नाव बदलून छत्रपती संभाजीनगर केलं आहे ते तुम्हाला मानायचं नाही हे काय तुमच्या अफवाच्या पाकिस्तान आणि इस्लामाबाद आहे का इस्लामा ते शर्य कानून लागू आहे इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा आहे इथे हिंदुत्वानी सरकार म्हणून आम्ही जे काही नियम इथे जे काही निर्णय घेतले आहेत ते ह्या लोकांना देनायचं नाही ज्यांच्या विचारातून ही पिल्लावड आता ही मोठी झालेली आहे ते मूळ रजाकार पण स्वातंत्र्याच्या विरोधात होते आणि म्हणून आमच्या भूमीमध्ये येऊन तुम्ही जास्त आग्रह वळवणं वोल करत असाल ना तर पण किती सभा घ्यायला न्यायच्या हे पण सरकार म्हणून आम्हाला विचारा करावं लागेल कारण का नितेश राणे असो संम जगताप असो आम्ही काय व्यक्ती नाही आम्ही हिंदू समाजाचे प्रतिनिधी म्हणून आम्ही तिथे बोलतोय हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन तिथे बोलतोय तुम्ही नितेश राहण्या शिवाय तुम्ही हिंदू समाजाला तिथे धमकवण्याचा प्रयत्न करताय ताकद दाखवण्याचा करता झाली गुण एमआयमच्या नावाने इथे ह्या राज्यामध्ये हिंदुत्व विचाराचं सरकार आहे तुम्हाला आमच्या राज्यात येऊन वातावरण खराब करायचं असेल तर मग पुढे सरकार म्हणून तुमच्या सभा हो व्हायला द्यायचा का त्याचा विचार करायला त्यांनी काही हवं त्यांच्या नबी बद्दल मोहम्मद पैगंबरांबद्दल बोललो त्यांनाच होत यांच्या बद्दल बोललो त्यांनाच होत मग ह्याच महाराष्ट्रामध्ये या हिरव्या पिल्ल्यावर जे आम्ही मानसिकतेचे आमच्या देवी मातेचा हात तोडतात आमच्या मिरवणुकीवर दगड मारतात तेव्हा या लोकांना तेव्हा मग आम्ही हिंदू समाज म्हणून आम्ही गप्प बसायचं त्या लोकांना बोलता येत नाही सर्व धर्म स्वभाव आहे ना मग तुमच्या नबीबद्दल तुमच्या मोहम्मद पैगमला बद्दल तुम्ही कोणी सगळीकडे जी काय जोर जबरदस्ती केली ना ते सगळीकडे आयलो महापौरचे क्वार्टर लावा आणि त्याला अगर तुम्ही खालती अगर धमकत त्याच्या नावाने अगर धमकत असाल ना तर चिंता करू नका राज्यामध्ये हिंदुत्वी विचाराचं सरकार आहे देवाभाऊ राज्याचे मुख्यमंत्री आहेत म्हणून आम्हाला आमचा तिसरा डोळा उघडायला देऊ नका लावू नका एवढं या निमित्तरी नाही देशात हिंदू आणि दलित असं कुठेतरी वाद निर्माण करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे असं त्यांनी अहो मुळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान हेच मानत नाही कारण जो सनातनी हिंदू, हिंदू न, शक्ति, शक्ति, का खरा ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणार आहे शिवशक्ती भीमशक्ती हेच आपल्या देशाचा खरा नारा आहे आणि हे ज्या अगदी नगर बोलत नाहीत आणि अहमदनगर म्हणतात औरंगाबाद Uh, संभाजीनगर म्हणत नाही पण औरंगाबाद म्हणत पण तुम्ही कुठले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार मानणाऱ्यापैकी आहे तुम्हाला या देशामध्ये शरीरात आणून आणायचं आहे म्हणून या जे काय काल जे वळवळत होते ना त्यांना परत परत आमच्या रामगिरी महाराजांच्या बद्दल त्यांनी काय काय बडबड करून गेलेले आहे म्हणून जास्त जीव वळवळू नका नाहीतर मग आम्हाला सरकार म्हणून काय करायचं माहिती आहे आणि हिंदुत्वाची कार्यकर्ते म्हणून तुमच्या जे कटामध्ये सामील होते सगळे नगरमधले होते आणि तेच वीस अध्यापक इथे कायम आहे असं त्यांचं म्हणणं होत विशेष करून झालेला हल्ला तो सनातन नगर म्हणून ते म्हणत होते राजाकाराच्या पिल्लावरांना त्यांचा इतिहास जरा बघायला सांगितलं या राजाकाराच्या विचार जोर हे पिल्लावर त्यांनी काय काय इतिहासामध्ये केलं हे कधीतरी मग मला ओबीसीच्या सभेमध्ये जाऊन सांगायला लागेल माझ्यामध्ये हिमत आहे त्याच्या सभेमध्ये उभं राहून सांगून दाखवून त्याचा काय काय इतिहास आहे आमचं तोंडायला लावू नका तुम्हाला चेहरा दाखवणार नाही पण तुम्ही आला तर दोन पायावर याल पण स्टेशनवर जर असत थेट धमकी तुम्हाला जागा आणि वेळ कळवायची आणि मग तिथे उभं राहायचं किंवा कुठली तरी मस्जिद तरी निवड तिथे येतो मी म्हणून आम्हाला वातावरण खराब करायचं नाही आहे राज्यात आमचं सरकार आहे आम्ही जबाबदार लोक आहोत म्हणून धमक्या नेणाऱ्या ना वारीक पठणला सांगेन की तुला माहिती आहे नितेश राणे काय चीज आहे म्हणून नुसतं जिवेची वळ जिवेची वळवळ करून म्हणून सुरुवातीला काय बोलू भोकणे भोकण्यावाले कुठे काढते नाही आणि नरबंदीवर एक पिल्लावड आहे <laughs> तुमच्यावर असेल किंवा माझं जास्त काय करू शकता काय करू शकता हे लोकांची काय हिंमत हे जे काही टिप्या आणि औरंगाबादच्या विचार पिल्लावळ आहे ना ते भोगण्यापेक्षा काहीच करू शकत नाही म्हणून म्हणून राज्यात आम्हाला वातावरण खराब प्रयत्न नाहीये म्हणून नाही तर परत हे लोकांना ना पंजाबांना करू शकले नसते अशी अवस्था करून ठेवली असते पण आम्हाला वातावरण सरकार आहे तुम्हाला सभेची परवानगी म्हणून बळबड करताय नाही तर मंडळीच्या बोंग्यामध्ये बोलायला लागलं असतं बाकी कुठे आगायच नसते सर या सभेमध्ये अशा पद्धतीने वक्तव्य केली जातात शेवटी सर्व धर्म समोर वगैरे असेल तुम्हाला कसं आय लव्ह मोहम्मद आक्षेप आहे तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान हे तुम्ही ना त्यांचे फोटो लावतात मग जेव्हा देवीची मूर्तीची कोणी विटंबना केली इथे ह्या चेंबूर मानकोडला तेव्हा के लोकांनी निषेध का नोंदवला नाही का मग तुम्हाला आमच्याच देशामध्ये राहून वेगळा तुम्हाला तुम्हाला ताणून आश्रेलिया आणून आणायचं आहे इथे तुम्हाला आमच्या सरकारने दिलेलं छत्रपती संभाजीनगर आई आईला नगर आई हे मागायचे नाही आणि तुम्ही आम्हा लोकांना धमक्या ते बसतात लवकर जी सगळी घाण पाकिस्तान मध्ये पाठवणे ती आली नाही मला वाटतं हैदराबाद मार्ग इंडिया असतील त्यांनी भाषणात असं म्हटलंय की मुस्लिमांवर फॅशन झाले प्रत्येकाला राजकारण करायचं आम्ही सगळ्या मुसलमानांच्या विरोधात नाही पण जे जिहाजी मानसिक मुसलमान आहे ज्यांना आमच्या देशामध्ये गजवाय हिंद आहे जे आमच्या देवीची विटंबना करतात आमच्या मिरवणुकीवर देवीच्या हिंदू मिरवणूक हिंदू मिरवणुकीवर जमिनी मारतात जे आमच्या माता भगिनींवर लव जिहाद करतात जे आमच्या सरकारी जमिनी म्हणजे आमच्या जमिनींवर लँड जिहाद करतात त्यांच्या विरोधात आम्ही सगळे जण आहोत त्या लिहाल्याला खेचण्याचं काम आमचं सरकार या माध्यमातून करणार आहे सभेमध्ये एका महिलेने जय शिवरायची घोषणा सुद्धा दिली होती आणि तिचं म्हणणं असं होतं की कुठेतरी मुस्लिमांना आता महाराष्ट्रातून वेगळा करण्याचा प्रयत्न केला जातो जय शिवराय आणि हर हर महादेव पण करू टाका मुळामध्ये त्या सभेमध्ये सगळे जे तिथे होते ते मुळात हिंदूच होते पहिले मुळात सगळं हिंदू आहे मग त्या लोकांना या सगळ्या म्हणा धर्मांतर करून त्यांची फक्त ठेवल्याने विषय काढून टाकल्या गोलटोप्या घातल्या मुळात सगळे हिंदूच आहेत ते म्हणून ताईजी अगर छत्रपती शिवरायांची गोष्ट दिली असेल तर हरण महादेव पण बोला आणि चला आपण परत हिंदू धर्मामध्ये येऊ परत आम्ही स्वागत करू ना खुल्या अर्थाने ओसी हे संभाजीनगर आणि अजियानगर मध्ये जातात स्वीगर सभा घेतात हर हर महादेवाचं कॅम्पेन तुम्ही माझं म्हणणे महादेवाची भूमी आहे कॅम्पेन करायची गरज नाही त्यांना कॅम्पेन करायची गरज भासते ही महादेवाची भूमी हे हिंदू राष्ट्रच आहे इथे आम्हाला सांगायची गरज नाही की इथे महादेवांचे हर हर महादेव आणि आय लो महादेव चालणार त्यांना स्टीकर बेडार लावायची गरज आहे कारण का मोजून एवढेच आहे म्हणून आम्हाला वेगळ्या कॅम्पेन चालवण्याची गरजच नाही उलट आमचं म्हणणं आहे तुम्ही पण मशिदीच्या बाहेर आय आयलम महादेव लावा मध्ये मदरसांच्या बाहेर आयलम महादेव लावा परत आपल्या हिंदू धर्मामध्ये या हिंदू धर्माची विशालता ही फार मोठी आहे तुम्हा लोकांना तिथे राहून लागणार नाही उद्धव ठाकरे okay. संभाजीनगरला जात आहे तिथे मदत करणार असं काय ऐकतोय कोण मदत काय ठाकरे काय संभाजीनगरला जात आहे मोर्चा काढतायत मदत करतायत आता त्यांना एवढं चांगलं पॅकेज दिल्यानंतर पण त्यांना सरकारचं कौतुक करायचं नसेल चांगल्याला चांगलं म्हणणं हे धर्म आहे त्यांनी जेव्हा सरकार म्हणून चुकून काही चांगली कामं केली असती तर आम्ही कौतुक केलं असतं ना पण आज देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात असलेल्या सरकारने एवढं मोठं पॅकेज दिलेलं आहे प्रत्येक जन समाधानी आहे तर मग मोर्चा काढण्याची काय गरज आहे याच्यापेक्षा जाऊ सरकारचा अभिनंदनाचा ठराव करा, करा। था था था। ता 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 ना मोर्चामध्ये कौतुक करा की माझ्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी आणि पश्चिम महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी मच्छिमारांसाठी अगर ह्या सरकारने एवढं चांगलं पॅकेज दिलं असेल तर मी खुल्या माराने त्यांचं कौतुक करतो एवढं नैतिकता उद्धव ठाकरे दाखवणार नाही एवढा मला विश्वास आहे ओबीसी याच मुद्द्याला घेऊन फडणवीस टीका केली त्यांनी की ते पंतप्रधानांसारखेच फेकाफिकीच्या आपले टाकताय एकतीस हजार कोटीचा ते पॅकेज सांगताय दहा हजार कोटी तर इंडिया हा काय वेगळा आहे का कोण कोणाचा अफवा माहिती आहे का आमच्या फडणवीस साहेब आणि आमच्या नरेंद्र मोदी साहेबांवर तुम्ही तुम्ही कोणाचे फेकलेले आहेत तुकडे ते कधी शोधा बर्थ सर्टिफिकेट बघा आणि मग आमच्या ते पण म्हणते तुला दुष्काळ कर्जमाफी करण्यासाठी कर्जमाफी करण्यासाठी मुला दुष्काळाची गोष्ट करावी कारण विरोधी पक्ष असताना एवढं चांगलं पॅकेज दिल्यानंतर ह्या सगळ्या ह्या विरोधी कार्ट्यांनी खरं म्हटलं तर फडणवीस साहेबांचे जाहीर नागरिक सत्कार करायला पाहिजे त्यांच्या नावाचा गवगवा करायला पाहिजे की बाबा एवढा मोठा पॅकेज हेलो लोकांनी दिलेला आहे आता पॅकेज दिल्यानंतर योजनांमध्ये सर्वात पुढे काय केलं पण नाव सगळं घालून एका बाजूला पॅकेज उठका नाहीची दुसऱ्या बाजूला आमच्या योजनेनवर सर्वात पुढे रां गेलो पण नाव नाही लपून छपून काळ्या कपराऐस सुरू आहे हिंदी मध्ये अनादर म्हणजे मोल्सिव्ह डिस्टर्बन्स आपोआप हे नुसतं आहे भोकने वाले कुट्टे काटते नाही हे के ये सब जो हिरे साफ हरे साफ है इन्होंने महाराष्ट्र में आके इस तरीके से वातावरण खराब नहीं करना चाहिए हम लोग विचार के कार्य करता है हम हिंदू समाज के लिए काम करते हैं नितेश राणे हो संग्राम जगताप हो या सभी हम हिंदुत्वरी का हम हिंदू समाज की आवाज़ बन रहे हैं। और तुमको अगर हमारे महाराष्ट्र में आके अगर वातावरण खराब करने का तो तुम कोशिश करोगे ना तो तुमको भी महाराष्ट्र सरकार ने आगे सभा लेने की परमिशन देनी चाहिए क्या इसके बारे में हम ही सोचेंगे फिर तुमको सभा अपने पार्टी के लिए तो विचार मारने के लिए रखा है वातावरण खराब करने के लिए नहीं रखा है हिंदुओं को धमकाने के लिए नहीं रखा है और हमारे मुंबई में आके अब हिंदू को अगर धमकाओगे ना तो फिर जाते हुए पैजामा का नारा भी नहीं लगाओ पाओगे आपको तो पुलिस चेतावनी देते हैं कि आपकी

का मूर्ति तोड़ते हैं हमारा त्यौहार के वो करते, उन के खिलाफ बोलने की हिम्मत हम लोग रखते हैं अगर आप डॉक्टर बा, मानते हो कॉन्स्टिट्यूशन मानते हो ना तो जैसे आपको आइल मोहम्मद के ऊपर गुस्सा आता है तो उतना ही गुस्सा आपको किसी ने अगर हमारे देवी का देवी का अगर मूर्ति तोड़ी तो उनके ऊपर भी वही गुस्सा आना चाहिए उसको सच्चा मुसलमान बोलते उसको जिहादी नहीं बोलेंगे हम लोग तो ये बोलने की हिम्मत रखनी चाहिए और आपके मुंह से सरकार ने जिस अहमदनगर का नाम आदर नगर रखा है सरकार ने जिस औरंगाबाद का नाम संभाजी छत्रपति संभाजी नगर रखा आपको सरकार की सुनने नहीं है तो फिर आप डॉक्टर बाबा साहब अंबेडकर जी का नाम कैसे लेते हो बोल दो हमको इसे कानून करना है जैसा पाकिस्तान और इस्लामाबाद में तो वहां को वहां का टिकट निकाल के लेते आपको हमारे लिए इसमें तो बाबा साहेब अम्बेडकर जी का संविधान भी चलेगा चरिया कानून आपका नहीं चलेगा इधर